बेला लास्ट डे ना स्कूलचा? आता इंडिया जायचं?
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे सात आणि आज आहे मंडे. बेलाचा स्कूलचा आजचा लास्ट डे आहे. तर ती खूप खुश आहे कारण की आता सुट्ट्या लागणार आहे, स्कूलला जावं लागणार नाही, टू टू टाइम स्कूलचं टेन्शन नाही. तर ती म्हटली, मग तिला म्हटलं उठ सकाळी का स्कूलला जायचं आहे. मला म्हणते आज स्कूलचा लास्ट डे मम्मा, मी आता खूप हॅप्पी आहे. तर मलाच हसायला आलं कारण की परीला सुट्ट्या लागून ऑलमोस्ट मला असं वाटतं दहा दिवस झालेले आहे, दहा बारा दिवस. आणि परीला सुट्ट्या जेव्हापासून लागल्या तेव्हापासून तिचं असंच म्हणणं होतं का मग मला का बरं सुट्ट्या लागत नाही आहे, मला पण सुट्ट्या लागल्या पाहिजे, दीदी घरी राहते तर मला स्कूलला जावं लागतं, असे बरेचसे कारण असतात तिचे. आणि कधी कधी एक्सायटेड असते स्कूलला जायला, कधी कधी तिला कंटाळा येतो, स्पेशली जेव्हा टू टाइम स्कूल असते तेव्हा. फ्रेश झाली आहे ती, पोनी वगैरे बांधायची आहे तिची, तर ते करते आणि ब्रेकफास्टमध्ये देते, टिफिनमध्ये बघते काय देता येईल तिला. आणि तिचा स्कूलचा लास्ट डे आणि त्यासोबतच पूर्ण घराचं जे रुटीन असणार आहे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बेला सुद्धा रेडी झालेली आहे.
Good morning.
अगं किती गुड गुड मॉर्निंग अशी म्हणते सगळ्यांना. <laughs> लास्ट डे ना स्कूलचा, हॅपी? किती केवढी हॅपी आहे?
One hundred.
One hundred happy आहे तू? अरे वा. चला आता ब्रेकफास्ट करायचा ना, चला मयन, चला बाय बेला. आता वाजलेले आहे सकाळचे साडेसात आणि वातावरण बघू शकता तुम्ही, आज ट्वेंटी सेवन डिग्री टेम्परेचर आहे. बेला जस्ट गेली तुम्ही बघितलं. आणि आता ब्रेकफास्टमध्ये मी बनवत आहे पोहे, पोहे आणि चहा. आजचं वातावरण मस्त आहे, कोवळं ऊन घ्यायला मी गार्डनमध्ये बसणार. आज वेळसुद्धा आहे माझ्याकडे, नॉर्मली वेळ नसतो तेव्हा दहा अकरा वाजता बसते, पण आज बसेल. आणि परी पण फ्रेश व्हायला गेली, उठली होती ती मगाशीच सात वाजता उठली होती ती. पोहे झाले आहेत, आता मस्त ब्रेकफास्ट करते मी आणि बोलते तुमच्यासोबत. पावणे नऊ झाले आणि मी बाहेर आले उन्हात बसायला. परीचा पण ब्रेकफास्ट झाला, मनोजचं ऑफिसचं काम सुरू झालेलं आहे. पंधरा वीस मिनटं बसेल मी उन्हात. हे बघा सूर्यप्रकाश पूर्ण असं चेहऱ्यावरच येत आहे माझ्या. पंधरा वीस मिनटं मी उन्हात बसले. तिथून आल्याच्या नंतर किचनचा हा जो प्लॅटफॉर्म आहे तो क्लीन केला, डिशवॉशरमध्ये भांडी लावून दिली. आता मला जे किराण्याचे डबे आहे ना तर ते बघायचं आहे का किती किराणा राहिलेला आहे काय नाही. तर मग तो उरलेला असला ना, म्हणजे पूर्ण पॅकेटमध्ये असला तर तो मी तसाच ठेवणार, जर हाफ पॅकेटमध्ये असेल तर ते डब्यामध्ये मी काढून ठेवणार. आणि आता जास्त वाट बघायची गरज नाही तुम्हाला, आता जाणारच आहोत आम्ही भारतामध्ये. फक्त अजून दोन तीन दिवस. तर चला मी काय करते, जेवढा पण किराणा आहे तो बघते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तुम्हाला माहीत आहे काही दिवसांपूर्वी मी घराचं आवरत होते आणि सगळं आवरून झालं होतं, फक्त किचनचंच राहिलं होतं. आणि आज सकाळी मी विचार केला किचनचं हे सगळं आवरून घेऊ. अगोदर जेवढे मसाल्यांचे डबे आहे ना ते मी पुढे पुढे काढून ठेवते आणि बाकीचं जे सामान आहे ते मी मागे ठेवते. आणि आता जास्त दिवसांसाठी तिथे चाललो आहोत तर मग मसाले वगैरे त्यांचे झाकणं वगैरे ओपन असले तर कसं मसाले खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे वर्षभराचा जो काळा मसाला आहे तो पण मी व्यवस्थित झाकण लावून ठेवला. त्यानंतर लाल मिरची पावडर आहे ती पण झाकण लावून व्यवस्थित मी ठेवली. आणि त्यानंतर जो आपण किराणा भरतो तर असा खूप जास्त किराणा नव्हता, फक्त जे एक्स्ट्राचं जे होतं ना तर तेच बघत होते मी. फक्त बघत होते का काही ओपन वगैरे आहे का किंवा काही वस्तू वगैरे सांडलेल्या आहे का. कधी कधी काय होतं ड्रॉवरमध्ये आपण आहे ना खूप साऱ्या वस्तू ठेवतो किराणाच्या वगैरे, तर मग कधी कधी आपल्या हा हाताने काही गोष्टी पडतात, सांडतात. मग तेच बघत होते मी. मला थोडंसं वाटलं का नाही इथे ना काही गोष्टी पडलेल्या आहेत, तर मग मी ओल्या कपड्याने सगळं क्लीन करून घेते. आणि माझ्या हातात तुम्ही बघत असेल क किराणाचे पॅकेट्स वगैरे होते, तर ते सगळं उचलून मी व्यवस्थित क्लीन करत होते. आणि त्यानंतर मग मला किचन काही डीप क्लीन करायचा नव्हता. दीड महिन्यापूर्वीच मी पूर्ण किचन डीप क्लीन केला होता. आता फक्त मला सगळ्या गोष्टी व्यवस्थित लावायच्या होत्या आणि फक्त जे बॉक्सेस वगैरे आहे ते क्लीन करायचे होते. आणि मला फक्त अर्धा पाऊण तास लागला असेल या गोष्टी सगळ्या करायला. हे साखरेचं पॅकेट होतं, त्यामध्ये थोडी साखर होती, तर मग मी विचार केला साखरेचा जो डबा आहे त्यामध्ये ही साखर पूर्ण टाकून देऊ आणि नंतर मग मला ते फेकता येईल. आणि इथे ज्या छोट्या छोट्या बरण्या आहेत त्यामध्ये मी गरम मसाला वगैरे भरून ठेवते. तर तो ड्रॉवर पण मला थोडासा असा खराब वाटला. आणि बाकीचे जे ड्रॉवर वगैरे होते तर ते सगळे क्लीन होते, पण मोस्टली जिथे मसाले वगैरे असतात तर तिथे थोडंफार खराब होतंच. तर ते सगळं पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर मग हे अवन आणि मायक्रोवेव्ह होतं ते पण लगेच पुसून घेतलं मी. आणि स्प्रे मारला होता मी, जे ग ग्रीन कलरचा जो ऑल ऑल इन वन जो स्प्रे यूज करते मी तोच यूज केला. आणि पटकन स्प्रे करून हे सगळं पटापट पुसून घेतलं. म्हणजे माझं हे काम पूर्णपणे संपलेलं आहे. किचन पण डीप क्लीन झालेलं आहे. फायनली सगळं आवरून झालं आणि मी आता मोकळी झाली. किचनच राहिला होता तो पण वरच्यावर मी पुसून घेतला. डीप क्लीन तर मी दीड महिन्यापूर्वीच केला होता, म्हणून मग किचन काही जास्त खराब झाला नव्हता. फक्त मग मी आतलं सगळं सामान वगैरे काढून पटापट पुसून घेतलं आणि सामान लगेच ठेवून दिलं. आणि हे जेवढे पण बॉक्सेस आहे स्प्रेने मी क्लीन केले ते तुम्ही बघितलं. आणि ॲक्च्युली जा हा जो ड्रॉवर आहे ना याच्या खाली ना मीठ सांडलं होतं, तर मग ते सगळं काढून सगळे या बरण्या वगैरे छोट्या छोट्या बरण्या आहेत त्या आपण क्लीन करून घेतल्या. माझं काम झालेलं आहे. एवढं सगळं झाल्याच्या नंतर लगेचच मी फ्लोअर क्लीन करून घेतला आणि आता मी निवांत आहे, सगळं झालेलं आहे. तर आता फक्त पॅकिंगकडे फोकस करायचं आहे. तर उद्या पॅकिंग करावी लागणार आम्हाला.
बॅग्स काढेपासून तर सगळं पॅकिंग वगैरे सगळं करणं. ऑलरेडी मी सगळ्या वस्तू काढून ठेवलेल्या आहेत. बाकीचे तुम्ही बघितलं मी कपडे वगैरे काढून ठेवलेले आहे, छोट्या मोठ्या वस्तू आहेत ते आता बाहेर काढून ठेवणार मी, पण पॅकिंग उद्या करणार आम्ही. पण आज हे सगळं आवरणं गरजेचं होतं. आता किचनचं झालं, आता हॉलचं आवरून घेते पटकन, मी माझं आवरते आणि बाकीच्या गोष्टी आहेत ते तुम्हाला दाखवते मी. चला आता साडेदहा झालेले आहेत, अकरापर्यंत सगळं आवरलं पाहिजे. त्याच्यानंतर मला स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात करायची. बेला येईल सव्वा बाराला. आणि आज काल टीचरचा मेसेज आला होता का स्कूलमध्ये सगळे मुलं गेल्याच्या नंतर लगेचच ते वॉकला सुद्धा जाणार आहे. आज स्कूलचा लास्ट डे आहे म्हणून मुलांना थोडंसं वॉक किंवा थोडंसं अशी ट्रिप टाईप असं असणार आहे. तर चला आता मी हे सगळं आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. माझं आवरून झालं, देवपूजा झाली आणि आता वाजलेले आहे पावणे बारा आणि उशीर झाला ॲक्च्युली. वॉश करते. काल जेवढे पण किचनचे कपडे होते जे आपण वापरतो तर ते स्वच्छ मी धुवून घेतले. चार पाच हाताखाली ठेवतेच मी. भेंडी ना अगोदर धुवून घेतले स्वच्छ आणि पुसून घेते. आणि तव्यावरच मी नेहमी भेंडीची भाजी बनवते. या अगोदर मी भरपूर वेळेस तुम्हाला सांगितलं असेल, तव्यावर कशी चिकट म्हणजे एकदम चिकट होत नाही आणि क्रिस्पी पण होते. आणि तो लसूण हलकासा असा डार्क ब्राऊन झालेला असतो ना, तर भेंडीला खूप छान चव येते. वरणाला कुकरमध्येच फोडणी देते मी. आणि एक कमेंट मला सारखी येते, कोमलताई तू फोडणीचं वरण मला सांग. तर एकदम सोपी पद्धत आहे. जिरे मोहरी कढीपत्ताची फोडणी द्यायची, मग भरपूर लेस लसूण ठेचून टाकायचा, हिरवी मिरची आणि लसूण थोडासा ब्राऊन झाल्याच्यानंतर कोथिंबीर त्याच्यामध्ये कट करून टाकायची. कोथिंबीर ना तेलामध्ये छान परतवली ना तर वरणाला खूप छान असा फ्लेवर येतो. त्याच्यानंतर मग टोमॅटो वगैरे कट करून टाकायचा. तुरीची डाळ क्वांटिटी जेवढी तुरीची डाळीची घेतली असेल तर टाकायची, अंदाजानुसार पाणी टाकायचं आणि टू टू थ्री विसल्स घ्यायचे. कुकरमध्ये नसेल बनवायची तर मग सेम तशीच फोडणी द्यायची आणि डाळ शिजून मग टाकायची. आणि एवढंच आहे का बारीक गॅसवर दहा मिनिटं ते वरण छान उकळू द्यायचं, तर खूप छान चव उतरते वरणाला. अशी पटकन मी तुम्हाला सोपी पद्धत सांगितलेली आहे. जे कमेंट्स करतात मला त्यांना सांग सांगते मी.
तुला आवडते तशी तव्यावर तसं बनवणार. भरपूर जण मला या चॉपरबद्दल विचारतात, तर कोमल तुझा हा एक्सपिरियन्स कसा आहे चॉपरबद्दल? तर हा चॉपर खरंच खूप युजफुल आहे. मी जेव्हा नवीन घेतला होता तेव्हाच मी ऑलरेडी माझा एक्सपिरियन्स शेअर केलेला आहे. यामध्ये तुम्ही चपात्या करू शकता, खूप सारं चॉपिंग करायचं असेल किंवा असं किचनमध्ये असं कंटिन्यू उभं राहून भाजी कट करायची असेल तर कधी कधी खूप पाय दुखतात. तर अशा ठिकाणी अशा वेळेस मी काय करते, असं डायनिंग टेबलवर हे चॉपर असं लावून देते आणि बसून इझिली भाजी मी कट करते. आणि हे कसं या साईडला ना असं त्याला अड अड अडकवण्याचं आहे या साईडचं, तर असं याच्या हो इथे असं अडकवण्याचं आहे, या टेबलला असं आपण अडकू शकतो.
म्हणजे ते असं जाणार नाही.
म्हणजे हे जे चॉपर आहे ते असं सरकत नाही आणि व्यवस्थित आपल्याला चपात्या सुद्धा करता येतात आणि असं काय चॉपिंग वगैरे असेल तर ते पण करता येतं. आता बघ, हे भेंडी मी छान अशी पुसून घेतलेली आहे, काहीच पाणी राहिलेलं नाही. आता बघ एवढ्या भेंड्या आहेत याच्यावर चॉपरवर मला पटापट कट सुद्धा करता येत आहे. आणि एका साईडला याचे जे वरचे देठ आहे ते पण एका साईडला मी काढून ठेवू शकते. हे बघा हे असं. बेलाचा लास्ट डे स्कूलचा.
आता आपण इंडियाला झालंय.
हा आता इंडियाला जाऊ आम्ही. आता याच दिवसाची वाट बघत होतो ना.
आता जा
सर्दी झाली तुला ना? चल आपण फ्रेश होऊ. चल. बेलाला स्कूलमध्ये एक गिफ्ट मिळालं. कोणी दिलं?
फ्रेंड्सने.
फ्रेंडनी दिलं का टीचरने दिलं?
टीचर.
टीचरने दिलं. आमचं पहिले खाण्याचं काम चाललंय. <laughs> काय ते?
पेन्सिल. पेन्सिलसाठी.
पेन्सिल. अजून काय दिलं?
आणि तो बाहेर वरती इरेजर.
हम्म
कॅन्डी सारखे.
हा कॅन्डी सारखं. अजून बेला दाखवते एक एक करून काय काय भेटलं तिला. ती म्हणते मम्मा मला दाखवायचंय काय काय भेटलं. म्हटलं ठीक आहे. एक लॉलीपॉप दीदीला द्यायचा ब्लू कलरचा. ओके हा तू पिंकवाला दे दी.
मी पिंक वाले घेते. हा टीचर तुला एक लक्झमर्गिश बुक दिलं.
हे बघा ही बुक आहे. दीदीला दे एक lollipop.
हे घे. Thank you.
Say thank you.
Thank you bye. Thank you.
<laughs> दीदीला म्हणते thank you बोल.
Welcome. मग काय पण हे दिलं काय?
हा खा खा आणि असं शेअर करायचं. ओके.
ते काय?
हे बघा ही बुक आहे लक्झमबर्गिश, ह्याच्यामध्ये वेगवेगळे पिक्चर्स आहे. हे बघा स्टोरी बुक आहे.
आम्ही करून देऊ?
हां हे बघा
नाही. काय होत नाही ओपन. हा आम्ही करून देते.
दीदी ओपन करून देते. हा हॅपी का तू? आजचा लास्ट डे तर लगेच खायचं का तुला लॉलीपॉप आता? ठीक आहे.
काय?
शार्पनर आहे I think ते.
माने माझ्या शार्पनर आणि वरती काहीच नाही.
काय ते?
हा हे असं, हा असं, हे असं बग्स बघण्यासाठी आणि मग हे असं करायचं असतं.
आ हम्म.
वरती नको बंद करायचं.
अगं वरती नाही बांधत ते, ते खराब झाले ना केस व्यवस्थित. मग स्कूलला जायच्या अगोदर परत छान पोनी बांधायचे, ठीक आहे.
हम्म.
हम्म. घाम घाम एकदम आलेलं आहे तिला. आजचं टेम्परेचर चांगलं आहे, तर ती म्हणते मला मला खूपच गरम होते. तर बेलाच्या आवडीची आणि परीच्या आवडीची भाजी बनवली. थांब बाबू, दोघींच्या आवडीची भाजी इथे आहे. कुकरमधलं झटपट वरण, इथे आहे भात आणि इथे काकडी कट केली.
पप्पा पप्पा
ते बघा आमची चटोरी बेला आणि परी दोघी मिळून काकडी खात आहे.
आणि
लोणचं घेते मी. ओके, हँडवॉश केले का? जा लिक्विडने हँडवॉश करा परत. जा जा परी, चल हँडवॉश करून ये. जा दोघी.
लॉलीपॉप खाल्लं मी.
चल आता आम्ही जेवण करतो. साडेबारा झालेले आहे. जेवण झालं. बेलाची स्विमिंग आहे आता, तर तिच्या स्विमिंगचं कॉस्ट्युम काढून ठेवलं.
Monday
पोनी बांधते छान.
what is I need to away and cat.
आणि आपण कसं किती पण छान केस केले ना तर मुलं खराबच करतात.
They do I love my night.
छान क्लिप लावते मी, तरी पण मग एक क्लिप ती विसरून आली स्कूलला.
She's so happy baby.
आणि आता तिला मी jacket घालून पाठवत नाहीये, कारण की खूप जास्त गरम होतंय बाहेर. सनस्क्रीन लोशन लावते मी. दाखव, चल दाखव, इथं बघ. लॉलीपॉप खाणं चाललंय तिचं. अर्धा अगोदर खाल्लं ना, आता जेवण झाल्यावर खाते. आवरून झालं बेलाचं आणि थोडा वेळ तिला स्कूलला सोडायला जाणार मी. पंधरा वीस मिनटं विचार केला बसते. आणि सगळ्या गोष्टी डन झालेल्या आहेत. फक्त आता काय करायचं आहे, बॅग पॅक करायचे राहिलेले आहे. घरातलं टेन्शन आता मिटलं, क्लिनिंग वगैरे तर झालेले आहे सगळी. आणि परीचे जे शूज आहे ते पण मला क्लीन करायचे आहे. बेलाचे तर चांगले आहे. आणि त्यांना आता एक सोबत घालण्यासाठी शूज आणि एक अशी सँड सँडल वगैरे वगैरे बघणार मी. प्रत्येक वेळेस काय ते शूज नाही घालणार. आपले तर पावसाळासुद्धा असेल ना, तर त्यामुळे ते शूज वगैरे ओले होतील. आणि बघितलं आपल्या इथे पण इतका पाऊस चालू आहे गेल्या दोन तीन दिवसामध्ये. मुंबईला, पुण्याला सगळीकडेच खूप पाऊस चालू आहे. काही ठिकाणी पूरसुद्धा आलेला आहे. तर आता साहजिक आहे, पावसा पावसाळ्याचं सीझन आहे तर पाऊस जास्त पडेलच. आणि मनोजचं पण कंटिन्यू ऑफिसचं काम चालू आहे. फक्त ते लंच टाईमला आले होते, ब्रेकफास्ट झाल्याच्यानंतर ऑफिसचं काम सुरू झालं, लंचला आले, त्याच्यानंतर ते लगेचच गेले. आता जायचं आहे म्हणून थोडंसं कामाचा लोड जास्त आहे त्यांना. आणि परीला पण सांगणार मी एखादा तास तू आराम कर, तिला पण फ्रेश वाटणार. नंतर मग तिला ज्या ज्या वस्तू घ्यायच्या आहे परीला सांगितलं तू काढून ठेव, म्हणजे मग मला त्या गोष्टी पॅक करायला इझी जाईल. म्हणजे तिला बुक रीड करायला खूप आवडतं, तर फ्लाईटमध्ये तिला कोणत्या बुक्स घ्यायच्या आहे, इवन मग परी बेलाला बेलासाठी कोणत्या ॲक्टिव्हिटी करता येईल प्लेनमध्ये बसून, तर त्या गोष्टी पण थोड्याफार घेणार आहे मी. आणि काय होतं, कंटिन्यू फ्लाईटमध्ये बसून बसून ना मुलांना कंटाळासुद्धा येतो, किती बसून बसून किती कार्टून बघून बघून बघतील नाही का. तर काही गोष्टी मी कॅरी करण्याचा विचार केलेला आहे. तर चला मग आता काय करते मी, वॉशिंग मशीनमध्ये जे कपडे लावलेले आहेत ते मी ड्राय करून घेते अगोदर आणि नंतर मग दिवसभरात काय होतं ते पण दाखवेन. आणि मनोजला विचारते मी अजून काही वेगळ्या गोष्टी काय घेता येतील तर आपण नक्की घेऊ, कारण की मनोजने पण आहे ना पूर्ण लिस्ट काढून ठेवली होती काही गोष्टींसाठी, तर मग त्यानुसार कसं विसरणं होत नाही आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित पॅक करता येतात. चला मग आता बेलाला मी सोडून येते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. सव्वा तीन झाले आहे आता आणि मनोजला पण सर्दी झाली. काल रात्रीच ॲक्च्युली त्यांना ना सर्दीसारखं होत होतं, तर मनोजने सांगितलं कोमल चहा ठेव.
तुम्हाला सकाळी सांगितलं असेल कोमलने की आज बेलाचा लास्ट डे आहे स्कूलचा, तर आम्ही दोघं आलो आहोत तिला पिक करण्यासाठी आहे ना. चला, बेला परी माझ्यासोबत आहे, ती तर हॅपी आहे खूप, तिचं स्कूल फिनिश होत आहे. सो let's see. काय
माझी स्कूटर आहे.
तुझी स्कूटर आहे?
हा, माझी स्कूटर आहे, पण मग मी बेलाला शेअर करतो.
ओके, तर ही बेला परीची स्कूटर आहे आणि ती बेलासोबत शेअर करते. Okay okay let's go. हे जे ग्रीन जॅकेटमध्ये आहेत ते पी डी बसचे लोक आहेत. पी डी बस स्कूल सुटायला अजून मला असं वाटतं पाच मिनटं आहेत. थ्री फोर्टी फायला तिची स्कूल फिनिश होते, तर आता झाले थ्री फोर्टी आणि आपण पाच मिनटं वाट बघू.
आऊ Go away.
Bela last day ना स्कूलचा,
आता इंडियाला जायचं.
आता इंडिया जायचं? Okay, let's go. Happy ना तू
बाबा, कुठे घेऊन जायचं?
इंडियाला? हा, स्कूटरवरतीच जाऊ.
काय दिलं त्याच्याने बघू.
माझा एक फ्रेंड होता, त्यालाही भेटलो मी. आता आम्ही लवकर काय भेटणार नाही, आम्ही मोस्टली ज्यावेळी मुलांना घ्यायला यायचो त्याच वेळी भेटायचो. तर मग आता ऑलमोस्ट दोन महिन्यानंतरच आम्ही भेटू. काय झालं बेला? तुझी स्कूटर घेतली? हा, आता आम्ही घेतो. चल, तुझी बॅग बंद कर.
मॅडम स्कूलमधून आलेले आहेत आणि स्विमिंग झाली का छान? दमलेले आहे मॅडम आणि आता एकदम खुश आहे. आजचा लास्ट डे होता बेलाच्या स्कूलचा, हो ना?
<laughs> तर व्हिडिओ एंड करायचा का?
हा.
आणि तू आता बेला सायकल वन पॉईंट वनमध्ये आहे, म्हणजे आता होती, आणि नेक्स्ट इयर सप्टेंबरपासून जेव्हा स्कूल चालू होईल तेव्हा ती सायकल वन पॉईंट टूला जाणार. म्हणजे आपले तर कसं junior K G senior K G असतं, अगदी तसंच, नको डोळ्यात लागल. तर परी बेला आता ज्युनियर के जीला होती आणि नेक्स्ट इयर ती सिनियर के जीला जाणार, हो ना? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शे
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन काळजी. Bye. Remember, you will to subscribe download.
Bye.